नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे Science by Ashok Pawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये आपल्या अतिशय जास्त तणाव निर्माण झालेला आहे. जवळपास 8 तारीख आणि 9 तारखेच्या रात्री जर बघितलं तर दोन्ही देशामध्ये अनेक प्रकारे काय आहे, एकमेकांवर काय आहे, वेपन्स डागण्यात आलेले आहेत. खास करून पाकिस्तान हा जाणून बुजून कुरापती करतोय आणि तो एकच म्हणजेच काय आहे, जे काही ड्रोन आहे ते ड्रोन पाठवतोय. तर एवढं काही भयानक ड्रोन नाहीत असं म्हटलं जात आहे की साधे साधे ड्रोन पाठवतोय, हे करतोय, ते करतोय. तर या सगळ्या गोष्टीमध्ये काल 9 तारखेला पाकिस्तानने मिसाईल डागायला सुरुवात केलेली आहे. फतेह नावाची मिसाईल त्याने डागली आणि या सर्व अनुषंगाने भारतामध्ये एक गोष्टीची चर्चा झाली, ती म्हणजे काय आहे की भारतीय डिफेन्स सिस्टीमची, म्हणजे काय आहे की जर एखादी मिसाईल आली त्याला अडवण्यासाठी भारताकडे कोणती सिस्टीम आहे. आणि या सिस्टीम मध्ये सगळ्यात पहिलं जो नाव आलं तो म्हणजे कोणता आहे, S-400. आता ही S-400 system जी आहे ह्याच्याबद्दलच आपल्याला बघायचं आहे की नेमकी सिस्टीम काय आहे, कसं काम करत असते, कोणाकडून घेण्यात आलेली आणि कशा पद्धतीने ही एक्झिक्यूट करत आहे. तर आता बघा, S-400 जर विचार बघितलं तर ही रशियाने डेव्हलप केलेली काय आहे, एक डिफेन्स सिस्टीम आहे आणि नंतर रशियाकडून भारताने काय आहे, घेतलेली आहे. ह्याची सुरुवात खूप जुनी आहे, परंतु 2007 पासून रशियामध्ये ही सिस्टीम कार्यान्वित झाली आणि नंतर 2018ला भारताने अग्रीमेंट केलं आणि 2021 पासून भारताच्या काय आहे सिस्टीम मध्ये किंवा भारताच्या डिफेन्स सिस्टीम मध्ये ह्याचं आणण्यात आलं. मित्रांनो बघा, या ठिकाणी काय आहे, S-400 ही काय म्हणतो Triumf नावाची ही काय आहे, एक सिस्टीम आहे, एक हवाई संरक्षण प्रणाली आहे. कुणी निर्माण केलं, रशियामधली एक कंपनी आहे, कंपनीचं नाव आहे अल्मेज अँटी नावाची कंपनी आहे आणि या कंपनी या सिस्टीमची निर्मिती केली. ह्याच्या पहिले S-300 नावाची सिस्टीम होती आणि त्याचा ऍडव्हान्स व्हर्जन जर बघितलं S-400 आहे. खूप जबरदस्त सिस्टम आहे. ह्याचं अप्लिकेशन जर बघितलं तर अनेक युरोपियन राष्ट्र ह्याच्यापासून थोडं सावध राहण्याचा प्रयत्न करतात. का? कारण की जे काही युरोपियन राष्ट्र आहेत त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीच्या काय आहेत, प्लेन्स आहेत किंवा फायटर जेट्स आहेत आणि किती जरी चांगल्या पद्धतीची फायटर जेट्स असेल तर त्याला खाली पाडण्याची ताकद ही कोणामध्ये आहे, S-400 मध्ये आहे. या कारणामुळे याला थोडं दबकूनच राहतात आणि ही आता भारताच्या सिस्टीम मध्ये आहे. या ठिकाणी जर बघितलं तर नाटोमध्ये हिला SA-21 कळालं का, ग्रोलर म्हणून ओळखलं जातं. तर ही सिस्टीम आहे रशियाने डेव्हलप केलेली. आता याच्याबद्दल जर बघायचं म्हटलं तर भारत देशासाठी याचे महत्व काय आहे, का महत्व आहे? कारण भारताचं जर आपण जॉग्राफिकल मॅप बघितलं तर एका बाजूला उत्तरेला काय मित्रांनो माहित आहे का, पाकिस्तान आहे, जो कंटिन्यू काही ना काही कुरापती करत राहतो. जसं या टाइमला पहलगाम मध्ये हमला केलं आणि यानंतर भारताने जेव्हा तिथल्या आतंकवादीला स्ट्राईक केलं त्यानंतर सरळ सरळ काय एक प्रकारचं युद्ध घोषित केल्यासारखंच तो वागतोय सध्याच्या परिस्थितीला. पण भारताला माहित आहे या येड्यासोबत भांडणं करून या येड्यासोबत युद्ध करून काही अर्थ नाहीये, कारण तो ऑलरेडी बर्बाद झालेला आहे. आणि भारत कुठंतरी अर्थव्यवस्थेमध्ये जगाच्या पाठीवर आपलं नाव कोरण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि यासाठी कुठंतरी भारत सध्या थंड म्हणजे थोडं शांत राहत आहे. परंतु याचा अर्थ असा नाहीये की भारत प्रतिकार करणार नाही. भारताच्या मनात जर आलं अशा पद्धतीने प्रतिकार करेल की पाकिस्तानचं नकाशाच राहणार नाही भाऊ. कोरेल का, जसं 71 मध्ये बांगलादेशला वेगळं केलं ते आता पण करू शकतं. परंतु भारताचं टार्गेट अचिव्हमेंट वेगळं आहे. भारताचं टार्गेट आतंकवादी आहे, स्वतः शांत राहायचं आणि दुसऱ्याला त्रास द्यायचा नाहीये. परंतु ह्याचा अर्थ असा नाहीये तो काही करेल आणि सहन करून घेईल. यासाठी भारताने आता प्रतिकार देण्याकालपासून सुरुवात केलेला आहे, ज्यामध्ये आकाश मिसाईलचा वापर चालू झालेला आहे आणि S-400चा वापर पण काय आहे चालू केलेला आहे. आता का महत्व आहे बघा, शत्रूच्या ballistic missile, cruise missile, fighter jets आणि ड्रोन्स यासारखे ज्या काही वेपन्स आहेत किंवा यासारख्या जे काही मिसाईल्स आहेत किंवा भारतावर डागले जातील यांना हवेतच मारून खाली पाडण्याची ताकद ही S-400 मध्ये आहे. आता कोणकोणते आहेत? Ballistic missile. Ballistic missile म्हणजे कोणत्या मिसाईल्स असतात माहिती आहे का? एक प्रकारच्या रॉकेट असतात ते, म्हणजे वरती हवेत जात असतात पहिले आणि नंतर ग्रॅव्हिटेशनल यानी गुरुत्वाकर्षण बलाच्या सहाय्याने खाली पडत असतात. ते गायडेड मिसाईल नसतात, म्हणजे परती उंच जाणार. जसं उदाहरणामध्ये तुम्हाला दूर चेंडू फेकायचा आहे तर दूर चेंडू फेकायचा असेल तर पहिल्यांदा आपण त्या चेंडूला वरती फेकतो आणि नंतर गुरुत्वाकर्षण बलाच्या सहाय्याने तो चेंडू खाली खाली येत जातो. सेम त्याच तत्वावर बॅलिस्टिक मिसाईल काय करत असते, काम करत असते. म्हणजे याचा अर्थ की एकदम मिसाईल वरच्या दिशेने जात असते आणि नंतर काय गुरुत्वाकर्षण बलाने खाली पडत असते. अशा अतिशय हाईटवर असणाऱ्या, अतिशय उंचीवर असणाऱ्या मिसाईलला पण खाली पाडण्याची ताकद S-400 मध्ये आहे. यानंतर क्रूज मिसाईल काय आहे? क्रूज मिसाईल म्हणजे काय, हॉरिझॉन्टली सरळ जाणाऱ्या, जेव्हा कमी अंतरावर पाठवायचे असतात त्यांना क्रूज मिसाईल म्हणतो. या मिसाईलला पाडण्याची ताकद पण काय आहे या ठिकाणी S-400 मध्ये आहे. फायटर जेट्स असतील, जसं आता काल न्यूज आलती की पाकिस्तानचे F-16 ला पाडण्यात आलं, आता ती खरी की खोटी नंतर थोडं प्रॉब्लेम झालं, परंतु जे काही अशा काही फायटर जेट्स आहेत यांना पाडण्यासाठी पण काय आहे S-400चा वापर केला जातो. आणखी एक आहे अगदी स्टेल्थ विमान. स्टेल्थ विमान हे सध्या भारताकडे नाहीये, युरोपियन राष्ट्रांकडे, अमेरिकेकडे आहे, रशियाकडे आहे. स्टेल्थ विमान म्हणजे काय माहिती आहे का, असा विमान असतो की जो हवेतून जेव्हा उडतो तर आता हवेतून उडत असताना त्याला डिटेक्ट कसं केलं जातं, रडार सिग्नल पाठवतं. कोणते सिग्नल पाठवतं, जसं अल्ट्राव्हायोलेट रेज पाठवेल किंवा इन्फ्रारेड पाठवेल किंवा रेडिओ पाठवेल. जेव्हा तो वेव्ह जातो आणि त्या विमानावर आदळतो आणि तिथून रिफ्लेक्ट होतं आणि रिफ्लेक्ट झाल्यानंतर त्याला डिटेक्ट केलं जातं. पण या ठिकाणी बघा स्टेल्थ विमान अशा विमान आहेत, समजा रडारनी त्याच्यावर सिग्नल पाठवलं यांनी काही वेव्ह पाठवलं तर त्या वेव्हला रिटर्न पाठवत नाहीत त्या विमान, तर त्या विमान त्या वेव्हला ऍक्सेप्ट करून टाकतात किंवा ऑब्झर्व करून घेतात, शोषून घेतात त्या वेव्हला. का? कारण की त्याच्यावरतून असं काही पदार्थांचं आवरण लावलं जातं जो पदार्थ त्याच्याकडे येणारे जे काही हे आहेत म्हणजे सिग्नल्स आहेत त्याला रिटर्न न पाठवता गोळा करून घेतात. या कारणामुळं रडारला अशा फायटर जेटची जागा कळत नाही. परंतु S-400 असं डिफेन्स सिस्टम आहे की जो अशा प्रकारच्या विमानाची जागा डिटेक्ट करून त्याला पण पाडण्याची ताकद आणि क्षमता ठेवत असतो. तर हे फायदा आहे भारतासाठी, कारण दोन्हीकडून धोका आहे, एक चीन आहे आणि दुसरं पाकिस्तान आहे, तर कधी काही होऊ शकतं. यासाठी भारत अलीकडच्या काळामध्ये सैन्यासाठी भरपूर काही करत आहे, बजेट वाढवत आहे आणि वेगवेगळे वेपन्स घेत आहे. त्याच्यामध्ये एक भर म्हणजे 2021 ला जी पहिली युनिट आली तो म्हणजे काय आहे S-400 ची. अशा प्रकारे या इमेजमध्ये तुम्ही बघा तर अशा प्रकारे S-400 ला अशा प्रकारे या ठिकाणी ठेवलं जातं. आता याच्याबद्दल थोडं डिटेल बघू आपण की S-400 कधी आलेली आहे. तर भारतामध्ये जर बघितलं 2018 ला भारताने रशियासोबत एक अग्रीमेंट केलं. या अग्रीमेंटनुसार रशियाने भारताला 5 युनिट प्रोव्हाइड करायचे होते. कशाचे? S-400 चे. त्याच्यापैकी कितीचं अग्रीमेंट होतं? 5.43 अब्ज डॉलर एवढं पैशाचं अग्रीमेंट करण्यात आलं. आणि 2021 ला पहिलं युनिट काय आहे भारतामध्ये मित्रांनो जर बघितलं तर पाठवण्यात आलं. आता पहिलं युनिट पाठवण्यात आलं आणि तो कुठं तैनात करण्यात आलं? उत्तर भारतामध्ये काय आहे तैनात करण्यात आलं, कारण की तो थोडं सेन्सिटिव्ह झोन आहे उत्तर भारताचं. एका बाजूला चीन आणि दुसऱ्या बाजूला काय पाकिस्तानचं आपल्याला धोका असल्यामुळे त्या ठिकाणी S-400 ला पहिल्या युनिटला तैनात करण्यात आलं आणि नंतर 4 युनिट घेण्यात आलं. अशा टोटल भारतामध्ये 5 युनिट आहेत. आता याच्याबद्दल आणखी थोडं डिटेल बघूया की नेमकं काम कशी करतं. जर S-400 ला बघितलं तर 4 भागामध्ये त्याला डिवाइड करतो. कोणता भाग? सगळ्यात पहिलं युनिट काय करत असतो? पहिलं युनिट एखाद्या हवेमध्ये एखादं मिसाईल असेल, एखादं फायटर प्लेन असेल किंवा कोणताही ऑब्जेक्ट आहे जो शत्रूकडून आलेला आहे त्याला डिटेक्ट करण्याचं काम सिग्नल सोडून हे पहिलं युनिट करत असतो. दुसरं युनिट काय करतं? तो डिटेक्ट केलेली माहिती गोळा करतं, ते कॅल्क्युलेट करत असतं आणि कॅल्क्युलेट करून ठरवत असतो की कोणत्या मिसाईलच्या साहाय्याने कोणत्या वेपन्सला मारायचं. का? कारण की S-400 मध्ये आणखी एक कॅपॅसिटी आहे. काय कॅपॅसिटी आहे? अट ए टाइम तो मल्टिपल टार्गेटला काय करू शकतो? अचीव्ह करू शकतो. म्हणजे असं नाहीये की एक फायटर प्लेन आलं आणि फक्त त्यालाच मारलं नाही. समजा समोरून पण 40 फायटर प्लेन आलं तर त्याला अचीव्ह करण्याचं टार्गेट, त्याला एकदाच सगळ्यांना टार्गेट करण्याचं अचीव्ह करू शकतो. टार्गेट जो आहे अचीव्ह करण्याची कॅपॅसिटी कोणामध्ये आहे? S-400 मध्ये आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर बाकी वेगवेगळे मिसाईलचे पार्ट आहेत. म्हणजे at a time multiple missile बाहेर फेकू शकतो. कोणतं? S-400. आणि त्याच्या साहाय्याने जो फायटर जेट आहे त्याला खाली पडू शकतो. तर याच्यामध्ये पहिला भाग बघा, रडार सिस्टीम. रडार सिस्टीम काय करतं? हवेमध्ये शत्रूचं जो काही ऑब्जेक्ट असेल, मग तो फायटर जेट असेल किंवा मला सांगा मिसाईल असेल किंवा एखादा ड्रोन असेल, तर त्याची जागा डिटेक्ट करण्याचं काम करतं. ही रेंज बघा, लॉंग रेंज आहे, लॉंग रेंज डिटेक्टर आहे. यामध्ये जर बघितलं 600 किलोमीटर पर्यंत लक्ष ओळखू शकतो. म्हणजे याचा अर्थ रडारच्या साहाय्याने 600 किलोमीटर मध्ये असणारा ऑब्जेक्टचे सिग्नल पाठवून तो डिटेक्ट करू शकतो की हा ऑब्जेक्ट कुठं असणार आहे, काय आहे, याची सगळी माहिती प्राप्त करू शकतं. एकाच वेळी जर बघितलं, एकाच वेळी 100 पेक्षा अधिक लक्ष ट्रॅक करू शकतो. म्हणजे काय, जसं आता तुम्ही काल ऐकलं असेल की पाकिस्तानमधून जे काही काय म्हणतो आपण त्याला ड्रोन, एक एक ड्रोन पाठवत नव्हते, तर एकदाच मल्टिपल ड्रोन पाठवत होते. आता मल्टिपल ड्रोन जर पाठवले तर अट ए टाइम सगळ्यांच्या जागा लोकेट करावं लागतं. आणि S-400 मधला जो रडार सिस्टीम आहे एवढी हाय क्वालिटीची आहे की अट ए टाइम 100 जे काही ऑब्जेक्ट असतील हवेमध्ये त्या 100च्या 100 ऑब्जेक्टच्या जागा डिटेक्ट करू शकतात, त्यांचं लोकेशन डिटेक्ट करू शकतात. तर एवढी कॅपॅसिटी या S-400 काय आहे डिफेन्स सिस्टीम मध्ये आहे. दुसरं काय आहे बघा, कमांड पोस्ट आहे. कमांड पोस्टचं नाव काय बघा, 54K6E या नावाने तो ओळखलं जातं. हे काय करतं, जे काही रडार सिस्टीमनी गोळा केलेले सिग्नल्स असतात त्या सिग्नल्स जर बघितलं तर माहिती विश्लेषण करतं. काय विश्लेषण करतं, कोणत्या प्रकारचं विमान आहे, फायटर जेट आहे, मिसाईल आहे का, ड्रोन आहे का, तर काय आहे नेमकं हे माहिती विश्लेषण करण्याचं काम कमांड पोस्टचं असतं. कोणत्या मिसाईलने कोणता ऑब्जेक्ट काय करायचं, खाली पाडायचं, हे डिटेक्शनचं काम पण कोण करत असतं, कमांड पोस्ट करतं. म्हणजे याचा अर्थ असा बघा, समजा पाकिस्तानने एक काय मोठी क्रूज मिसाईल टाकली किंवा पाकिस्तानने बॅलिस्टिक मिसाईल टाकली, तर बॅलिस्टिक मिसाईलला खाली पाडण्यासाठी S-400 मध्ये स्पेशल वेगळी मिसाईल वापरली जाते, फायटर जेटला पाडण्यासाठी स्पेशल वेगळी मिसाईल वापरली जाते, ड्रोनला पाडण्यासाठी स्पेशल वेगळी मिसाईल वापरली जाते. मग नेमकं कोणता ऑब्जेक्ट, आता अट ए टाइम त्यांनी तिन्ही सोडून दिले, समजा बॅलिस्टिक मिसाईल पण सोडलेला आहे, फायटर जेट पण आहे आणि ड्रोन पण आहे, तर तिघांनाही एका मिसाईलच्या साहाय्याने तर पाडता येणार नाही. मग नेमकं तिघांची सिग्नल गोळा करायचं, माहिती कॅल्क्युलेट करायची आणि कोणत्या ऑब्जेक्टसाठी कोणती मिसाईल वापरायचं हे सगळं डिटेक्शन करण्याची जबाबदारी कोणाकडे असते, कमांड पोस्टकडे असते. मग या ठिकाणी बघा, पहिल्या इमेजमध्ये कळतं की तो सिग्नल सोडू राहिलं आणि सिग्नलच्या साहाय्याने तो डिटेक्शन करू राहिलं. दुसऱ्या इमेजमध्ये जर बघितलं तो कॅल्क्युलेशन करू राहिलं आणि ठरवू राहिलं की कोणत्या मिसाईलच्या साहाय्याने कोणतं ऑब्जेक्ट काय करायचं, खाली पाडायचंय. यानंतर आता बघा पुढचं काय, लॉन्च युनिट. आता सगळं कॅल्क्युलेट झालंय, सिग्नल आलं, चेक केलं, समजलं की तीन प्रकारचे काही ऑब्जेक्ट आहेत हवेमध्ये. मग कॅल्क्युलेट केलं की पहिल्या ऑब्जेक्टला कोणतं मिसाईल करायचं, दुसऱ्या ऑब्जेक्टला कोणत्या मिसाईलने मारायचं आणि तिसऱ्या ऑब्जेक्टला कोणत्या मिसाईलने. मग हे सगळं झाल्यानंतर मिसाईल डागण्यासाठी एक लॉन्च पॅड असणं गरजेचं आहे, त्याला लॉन्च युनिट म्हणत असतो, जो 5P85 TE2 किंवा SE2 या नावाने ओळखलं जातं. हे कुठं असतं, या S-400 ला लॉन्च पॅडला ट्रकवर बसवलं जातं. का? कारण ट्रकवर बसवल्यामुळं त्याला हलवणं सोपं जातं, 5 मिनिटांमध्ये एका ठिकाणापासून त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येतं. हे ह्याचा ऍडव्हान्टेज आहे मित्रांनो. आणि लॉन्च पॅड जो आहे किंवा लॉन्च जो युनिट आहे हे ट्रकवर बसवलेलं युनिट असतं. आणि ह्याची काय कॅपॅसिटी आहे, एका ट्रकवर जो लॉन्च पॅड बसवलेला आहे तो एकाच वेळी 4 ते 12 काय म्हणतो रॉकेट किंवा मिसाईल डागू शकतो. मग अशा प्रकारे हे लॉन्च पॅड आहे आणि एकाच लॉन्च पॅड किंवा एकाच लॉन्च युनिट वरून जवळपास 4 ते 12 रॉकेट किंवा मिसाईल एकदाच डागता येतं. का? कारण जर मल्टिपल टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर एक मिसाईलने काम चालणार नाही, तर एकाच वेळेस काय आहे अनेक मिसाईल टाकावं लागेल मित्रांनो. यासाठी काय माहिती आहे का, लॉन्च युनिट काम करत असतो. यानंतर आता शेवटचा आहे कोणतं की मिसाईल प्रकार. आता मिसाईलचे प्रकार कोणते, तर हा पण तिथंच बसलेला असतं, कारण सर्व मिसाईल सारख्या नसतात. मी सुरुवातीला सांगितलं, शत्रूने कोणतं ऑब्जेक्ट आपल्या एअर स्पेसमध्ये टाकलेलं आहे त्यानुसार मिसाईलचं प्रकार निवडलं जातं. जर बॅलिस्टिक किंवा क्रूज मिसाईल असेल, हायपरसोनिक मिसाईल असेल, तर अशा वेळी जो आहे पहिलं म्हणजे कोणतं हे वापरलं जातं 40N6E नावाची मिसाईल. मित्रांनो, ही मिसाईल 400 किलोमीटर पर्यंत असणाऱ्या हवेतील एखाद्या टार्गेटला अचीव्ह करू शकते आणि 400 किलोमीटर पर्यंत एवढ्या उंच जाणारे जर मिसाईल कोणती असेल तर कदाचित ती बॅलिस्टिक मिसाईल असते किंवा क्रूज मिसाईल असू शकते किंवा 99% बॅलिस्टिक, त्यासाठी याचा वापर केलं जातं. यानंतर 48N6 नावाची मिसाईल बसवलेली असते S400 वर. ही काय करते, 250 किलोमीटर पर्यंत असणाऱ्या टार्गेटला अचीव्ह करू शकते. खास करून जर बघितलं फायटर प्लेन किंवा दुसरं आपण म्हणू शकतो क्रूज मिसाईल साठी वापरलं जातं. 9M96E2 नावाची मिसाईल आहे, 120 किलोमीटर जाऊ शकते आणि टार्गेट अचीव्ह करू शकते. आणि शेवटचं बघा 40 किलोमीटर पर्यंत टार्गेट अचीव्ह करू शकते 9M96E नावाची. मित्रांनो, जर बघितलं तर हे वेगवेगळे प्रकार का लावण्यात आलेले आहे की टार्गेट कोणत्या प्रकारचा आहे. साधा ड्रोन आहे तर साध्या ड्रोन साठी मला सांगा, हे वरचं 400 किलोमीटर अंतरावरून मारा करणारी मिसाईल तर वापरता येणार नाही. यासाठी काय साधारण पण बसवण्यात आलेलं आहे. आता जे रिसेंटली ड्रोन आले त्याचं एवढं काही टार्गेट प्रॉब्लेम नाहीये, कारण असं म्हटलं जात की ते लग्नामध्ये वापर 2-2 हजारचे ड्रोन पाठवले होते, कदाचित त्याचं वेगळं काहीतरी विचारसरणी असेल, पण एवढं काही धोकादायक नव्हते मित्रांनो. समजलं? तर अशा पद्धतीने काय मिसाईल वेगवेगळ्या प्रकारच्या बसवलेले असतात आणि या मिसाईल काय करत असतात, टार्गेटला अचीव्ह करत असतात. तर हे काय आहे, कार्य करण्याची संरचना आहे कोणाची, S-400 ची, जो जमिनीवरून हवेत मारा करत असतं मित्रांनो. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला समजून गेली असेल. आता वैशिष्ट्य काय आहे, वैशिष्ट्य काय कोणाची, S-400 ची. एवढी जास्त चर्चा का, एवढी जास्त चर्चा ह्यासाठी आहे कारण ती 360 अंशामध्ये काम करू शकते मित्रांनो. म्हणजे असं बसवलं तर 360 डिग्रीमध्ये कुठंतरी ऑब्जेक्टला एअर स्पेसमध्ये आला तर त्याला डिटेक्ट करून, त्याला रेकॉग्नाइज करून त्याला खाली पाडण्याची कॅपॅसिटी S-400 या डिफेन्स सिस्टीम मध्ये उपलब्ध आहे. तर हे एक महत्वाचं पॉइंट आहे. दुसरं महत्वाचं पॉइंट काय आहे, एकाच वेळी अनेक काय आहे दिशांना काय करू शकतं, रॉकेट लॉन्च करू शकतं. म्हणजे याचा अर्थ समजा या बाजूने पण काय आहे एखादा ऑब्जेक्ट येतोय, या बाजूने येतोय समोरच्या बाजूने, म्हणजे मल्टिपल अँगलने मल्टिपल दिशेला एकदा ना एकदाच काय आहे मिसाईल लॉन्च करण्याची कॅपॅसिटी आणि त्या ऑब्जेक्टला खाली पाडण्याची कॅपॅसिटी S-400 मध्ये आहे, म्हणून याला महत्व आहे मित्रांनो. यानंतर 5 मिनिटात मोडून दुसऱ्या ठिकाणी घेता येतं. मी तुम्हाला सांगितलं ना, समजा एखाद्या जागेवर ही लावण्यात आलेली आहे S-400 आणि नंतर कळालं की दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचंय, तर 5 मिनिटांमध्ये त्या ठिकाणचं मोडून आपण त्याला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो, एवढी मुव्हेबल आहे, म्हणून S-400 हे अतिशय महत्वपूर्ण आहे. यानंतर आणखी काय करतं, इलेक्ट्रॉनिक जॅमिंग मध्ये पण महत्वाची भूमिका निभावतं. सर, इलेक्ट्रॉनिक जॅमिंग काय असतं? जेव्हा एखादं फायटर जेट शत्रूच्या एखाद्या क्षेत्रामध्ये घुसतं त्यावेळेस तो फायटर जेटचं पायलट काय करतं, रडारच्या सिग्नलमध्ये येऊ नये म्हणून तो चुकीचे सिग्नल बाहेर फेकत असतो. समजलं? म्हणजे चुकीचे सिग्नल बाहेर फेकतो का? कारण रडारला एक्झॅक्ट जागा कळू नये म्हणून. यालाच आपण काय म्हणत असतो माहित आहे का? इलेक्ट्रॉनिक जॅमिंग म्हणत असतो. तर इलेक्ट्रॉनिक जॅमिंग जरी एखाद्या ऑब्जेक्टने केलं, फायटर जेटने केलं, तरी त्याची राईट एक्झॅक्ट लोकेशन डिटेक्शन करण्याचं आणि रिकॉग्नाइज करण्याचं जर कॅपॅसिटी कोणामध्ये असेल तर S-400 मध्ये आहे. म्हणून मित्रांनो माहित आहे का, भारताच्या सीमा अतिशय जास्त आणि चांगल्या पद्धतीने सुरक्षित आहेत. 7 तारखेपासून तो एवढं बोंब मारतोय पाकिस्तान, कितीतरी हजारो काय आहे या ठिकाणी भारताच्या सीमेवर त्यांनी ड्रोन पाठवले, कालपासून मोठ्या मोठ्या मिसाईल्स पाठवल्या, तरी भारताच्या कोणत्याही एखाद्या ठिकाणी काय त्याचं काय म्हणतो आपण टार्गेट अचीव्ह झालेलं नाहीये. त्याचं कारण म्हणजे S-400, कारण या सगळ्या वैशिष्ट्यासहित तो भारताच्या सीमेवर मजबूतीने थांबलेला आहे. म्हणून भारत देशाच्या सीमा या एकदम सुरक्षित आहे आणि भारतीय सैनिक तसेच भारतीय नागरिक तसेच तुम्ही आणि मी आपण सगळे कॉन्फिडंट आहे. आता बघा यानंतर आणखी काय आहे मित्रांनो. आता सामूहिक दृष्टिकोनातून महत्व काय आहे, तर सामूहिक दृष्टिकोनातून महत्व आहे की चीनकडून धोका आहे. जसं पाठीमागे जर बघितलं, प्रत्येक वर्ष 2 वर्षानंतर काहीतरी अंगात आल्यावानी करते चीन आणि कुठं ना कुठेतरी कुरापती करत असतो. तर वाढत्या धोक्यापासून सावध राहण्यासाठी भारताने काय केलंय हे महत्वाचं असणार आहे. कोणतं? S-400. यानंतर पाकिस्तान हवाई शक्तीला रोखण्याची क्षमता आहे याच्यामध्ये, कारण उठले सुटलं काही करते पाकिस्तान. तर विनाकारण आता एवढ्या भयानक परिस्थितीमध्ये आहे, भारताच्या मनात जर आलं एका दिवसात संपायला समजलं, पण भारताला माहित आहे की याचा फटका अर्थव्यवस्थेवर खूप बसतो आणि पाकिस्तान आपलं काही कॉम्पिटिशन नाहीये. ते असतं ना, एखादा चुलत भाऊ असतो बघा, पिऊन एकदम बर्बाद झालेला असतो, त्याला आयुष्यात काही करणं होत नाही आणि ते दररोज जे चांगलं खाते भाऊ ना त्याला शिव्या देत बसतो गावभर, नाही ह्याच्यामुळेच मी असं झालो, ह्यांनी जर मला पहिले सावरलं असतं तर मी झालो नसतो, ह्यांनीच केलं म्हणून मी प्यायच्या नादी लागलो. आणि नाल्यात पडलेला असतो दररोज, आणि दररोज संध्याकाळी हातात 2 दगड घेऊन नाल्यामध्ये भरलेल्या अवस्थेत येतं आणि फेकण्याचा प्रयत्न करतो. त्याला मारून पण फायदा नाही भाऊ, हे भारताला माहित आहे. तशीच अवस्था भारताची सध्या झालेली आहे. तरी पण किती कंट्रोल करणार, कंट्रोल करून करून एका दिवशी असं हाणावं लागतं की डबल तो जवळपासून फिरकणार नाही. आणि भारत याच अवस्थेमध्ये आहे सध्या. आता बघा, भारताचा हवाई संरक्षण कवच आहे भाऊ, अशा पद्धतीने असणार आहे. बघा या ठिकाणी जर तुम्ही नकाशामध्ये जर बघितलं, समजा भारताला जर चीनवर आक्रमण करायचं असेल तर या साहाय्याने करू शकतो. यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो पाकिस्ताननी जर करायचं असेल तर या ठिकाणी पाकिस्तानचं संरक्षण पण काय आपण या ठिकाणी स्वतःचं प्रोटेक्शन करू शकतो. तर इथं चीनच्या बाजूने आणि पाकिस्तानच्या बाजूने हे काय करण्यात आले, लावण्यात आलेलं आहे. आणि हे S-400 आहे म्हणून तुम्हाला दिसत असेल भारताचा नकाशा असा रंगीबेरंगी आणि काय आहे, सुंदरमय दिसत आहे. तर एवढं महत्वाची जबाबदारी S-400 defence system पूर्ण करत आहे, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता कुठं करण्यात आले, जॉग्राफिकल संदर्भ काय आहे की भारतामध्ये नेमकं कुठं कुठं आहे सर? तर भारतामध्ये पहिली युनिट जो आहे दिल्ली जवळ लावण्यात आले. का? कारण राजधानी आहे, महत्वपूर्ण काय आहे, सेंटर पॉइंट आहे. तर पहिलं युनिट दिल्ली जवळ, दुसरी पंजाब सीमेवर. तुम्ही आता बघा कालपासून न्यूज मध्ये ऐकत असेल, राजस्थान, गुजरात, जम्मू काश्मीर आणि पंजाब. गुजरातमध्ये तर नाहीये, पण राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीर या तीन राज्यावरतीच वेगवेगळ्या शहरांवरती पाकिस्तान काय करतो, मिसाईल आणि ड्रोनच्या साहाय्याने हल्ला करतोय. तर हे सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळं या भागामध्ये S-400 काय आहे, ही डिफेन्स सिस्टीम लावण्यात आलेली आहे. यानंतर अन्य युनिट्स अरुणाचल आणि पश्चिम बंगाल, राजस्थानमध्ये काय आहे, लावण्यात आलेले आहे. तर हे जॉग्राफिकल जागा आहे की ज्या ठिकाणी सिस्टीम आहे. बघा या ठिकाणी राजस्थानमध्ये आहे, वेस्ट बंगालमध्ये आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर खाली काय मित्रांनो माहित आहे का, तो पश्चिम बंगाल आणि दुसरं पंजाब सीमेवर आहे, दिल्ली जवळ आहे. तर हे S-400 या या जागेवर आता सध्या आहे. कदाचित आता चेंज करण्यात आलं असेल, पण ही काय आहे त्यांच्या जागा आहेत. आता हे महत्वाचं आहे. तर अशा पद्धतीने या कारणामुळे त्याला काय महत्वपूर्ण मानतो. यासोबतच भारताकडे आकाश नावाचं पण काय एक प्रकारचं डिफेन्स सिस्टीम आहे, जो जमिनीवरून हवेत मारा करतो, पण त्याचं जो टार्गेट आहे कमी, 25 ते 30 किलोमीटर पर्यंत असणारा जो काही हवेतील एखादा टार्गेट आहे तो अचीव्ह करू शकतो. आणि आताच्या घडीला सध्या भारत त्याच्यावरच भर देत आहे. आकाशच्या साहाय्यानेच काय करतो माहिती आहे का, ते पाकिस्तानकडून येणारे जे काही एअरक्राफ्ट असतील किंवा बाकीचे असतील त्यांना मारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जो S-400 आहे, भारताने याला सुदर्शन चक्र नाव दिले. का? कारण चौबाजूने सुदर्शन चक्र कधी काढलं जातं माहित आहे, श्रीकृष्णाने कधी काढलं होतं ते तुम्हाला माहित आहे. जेव्हा सर्व पाप संपतात तेव्हा सुदर्शन चक्र बाहेर निघतो आणि भारताने सध्याच्या घडीला सुदर्शन चक्र काढलेलं आहे. आणि यानंतर आकाश जो आहे त्याच्या साहाय्याने पण मारा केला जातं. किती, 25 ते 30 किलोमीटर पर्यंत जर हवेत एखादा ऑब्जेक्ट असेल त्याला डिटेक्ट करून त्याला खाली पाडण्याचं काम केलं जातं मित्रांनो. दुसरं पॉईंट काय आहे आकाशच्या बाबतीत, तर 18,000 मीटर वरती जाऊन तो टार्गेटला अचीव्ह करू शकतो. तर हे आहेत भारताच्या रिलेटेड असणारे डिफेन्स सिस्टीम, खास करून S-400. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन मिसाईल, एक क्रूज मिसाईल आणि बॅलिस्टिक मिसाईल काय फरक आहे ते हे बघा, हे प्रश्न वगैरे. आता बघा क्रूज मिसाईल आणि बॅलिस्टिक मिसाईल काय आहे. क्रूज मिसाईल जो काय असतं माहिती आहे का, क्रूज मिसाईल अशा पद्धतीने सरळ जात असतो. जर अशा पद्धतीने एखादं मिसाईल हॉरिझॉन्टली सरळ जात असेल स्ट्रेट, तर त्याला म्हणतो आपण क्रूज मिसाईल मित्रांनो. आणि जर रॉकेट टाईप वरती जात असेल अशा पद्धतीने आणि नंतर ग्रॅव्हिटेशनच्या साहाय्याने खाली येत असेल तर त्याला म्हणतात बॅलिस्टिक मिसाईल. पाथवे कळाला तुम्हाला? आता जी गती आहे ती क्रूज मिसाईलची गती कमी असते, बॅलिस्टिक मिसाईलची जास्त असते. का? कारण त्याला दूर अंतरापर्यंत जायचं असतं. जसं आपल्या हातात चेंडू आहे, जवळ फेकायचं असेल तर असं फेकतो आणि दूर फेकायचं असेल तर वरतून. जेव्हा दूर फेकायचं असतं तेव्हा गती काय जास्त. तर गती काय आहे बघा, क्रूज मिसाईलचा आहे सोनिक आणि सुपरसोनिक, म्हणजे याचा अर्थ मध्यम गती आहे. सोनिक म्हणजे काय की ध्वनीच्या वेगा एवढं जर वेग असेल तर त्याला सोनिक म्हणत असतो, आणि जर ध्वनीच्या वेगापेक्षा जवळपास 5 पटीने वेग असेल तर त्याला सुपरसोनिक म्हणतो. म्हणजे याचा अर्थ क्रूज मिसाईल ध्वनीच्या वेगाने पळते किंवा ध्वनीच्या वेगाच्या 5 पटी वेगाने पळू शकते. आणि जर बघितलं बॅलिस्टिक मिसाईल हायपरसोनिक आहे. हायपरसोनिक म्हणजे काय आहे, 5 पटीपेक्षा जास्त वेगाने पळू शकते ध्वनीच्या वेगाच्या, म्हणजे त्याचा वेग जास्त असणार आहे. यानंतर बघा अॅक्युरेसी कोणाची जास्त असणार आहे, तर अॅक्युरेसी जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं क्रूज मिसाईलची अॅक्युरेसी जास्त आहे. सिंपल आहे की नाही रे? तुझ्या समोर एक जण थांबले, त्याला दगड फेकून मारायचंय तुला, तू जर सरळ मारलं तर अॅक्युरेसी काय जास्त असणार आहे, पण दूर थांबले तू वरतून फेकून मारतोय, वरती जाऊन नंतर खाली येतोय, तिथे अॅक्युरेसी कमी असणार. म्हणून अॅक्युरेसी कधी क्रूज मिसाईलची जास्त असते, बॅलिस्टिक मिसाईलची अॅक्युरेसी कमी असते, पण बॅलिस्टिक मिसाईल हे दूर अंतरापर्यंत जाऊ शकतं मित्रांनो. म्हणून बघा क्रूज मिसाईलची खूप जास्त अचूकपणा असतो, टार्गेट जवळ जाऊन हिट करत असतं, टार्गेटच्या जवळ जाऊन. बॅलिस्टिक मिसाईल तुलनेने कमी अचूक असतं, परंतु शक्तिशाली असतं, खूप जास्त पॉवरफुल असतं, रॉकेटच्या साहाय्याने तो रॉकेट पद्धतीने जात असतं. यानंतर आता बघा शत्रूला टाळण्याची क्षमता, भूभागाच्या खालून उडान करून रडार टाळतं. आता क्रूज मिसाईलची खासियत काय आहे, रडारमध्ये शक्यतो येत नाही. का? कारण जमिनीलगत जर पाठवलं तर रडारमध्ये डिटेक्ट होत नाही. रडार सर्वात लवकर आणि जास्त डिटेक्ट करता हवेमध्ये, आणि बॅलिस्टिक मिसाईल हवेतून जात असल्यामुळं रडारमध्ये डिटेक्शनची त्याची पॉसिबिलिटी जास्त आहे, क्रूज मिसाईलची पॉसिबिलिटी अतिशय कमी आहे मित्रांनो. यानंतर इंधनाचा वापर काय आहे, जेट इंजिनावर चालतं कोणतं क्रूज मिसाईल, सतत ऊर्जा द्यावी लागते. आता बॅलिस्टिक मिसाईलला सतत ऊर्जा द्यायची गरज नाहीये, कारण बॅलिस्टिक मिसाईल एकदा वरती हाईट गाठलं की नंतर ग्रॅव्हिटेशनच्या साहाय्याने तो खाली पडतो, त्याला खाली आणण्यासाठी ऊर्जेची वापर करायची गरज लागत नाही. म्हणून उंच उंचीवरून उडान रडारला सहज दिसतं. यानंतर पहिल्या टप्प्यात गुरुत्वाकर्षण वापरतं आणि नंतर तो खाली पडत असतो, त्याला ऊर्जेची गरज लागत नाही. तर या ठिकाणी सतत ऊर्जा लागते क्रूज मिसाईलला. भारताकडे कोणकोणते आहेत? भारताकडे क्रूज मिसाईलचा प्रकार जर बघितलं ब्रह्मोस आहे. यानंतर जर बघितलं तर यानंतर इकडं अग्नी मालिका आणि पृथ्वी मालिका ही बॅलिस्टिक मिसाईल आहे, आणि क्रूज मिसाईलचं उदाहरण काय आहे, ब्रह्मोस आहे. इमेज दाखवतो तुम्हाला या ठिकाणी बघा.
ही आहे क्रूज मिसाईल. क्रूज मिसाईल जी सरळ जाताना तुम्हाला दिसते, सरळ जात असल्यामुळे हाईटवर नसते, रडारमध्ये सापडत नाही, ॲक्युरेसी जास्त असतं आणि वेग मात्र कमी असतो. किती? 1 ते 5 पटीने ध्वनीच्या वेगापेक्षा जाते. यानंतर ही आहे बॅलिस्टिक मिसाईल. बरोबर का? ह्याचा वेग अतिशय जास्त असतं का? कारण याला दूर अंतरापर्यंत जावं लागतं आणि त्या ठिकाणी टार्गेट अचीव्ह करतं, पण टार्गेट एकदम परफेक्ट अचीव्ह करेल याची गॅरंटी नसते, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे आहे. भारताच्या घडीला, आजच्या घडीला अनेक असे डिफेन्स मेकॅनिझम आहेत, या कारणामुळं भारताला घाबरायची गरज नाहीये मित्रांनो. तो काळ वेगळं होतं. 71ला पाकिस्तानला अमेरिकेने खूप मदत केलेली होती. का? कारण की तो शीत युद्धाचा काळ होता, ज्या काळामध्ये भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालेलं होतं. परंतु जर बघितलं 65 मध्ये मदत केली नव्हती पाकिस्तानने, पण 71 मध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत केली होती. का? कारण की 71 मध्ये मदत करायचं कारण त्यावेळेस अफगाणिस्तानवर USSRचं राज्य होतं, म्हणजे USSR ने ताबा मिळवलेलं होतं आणि अफगाणिस्तानमधून USSR ला बाहेर काढण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानला एक मोहरा बनवलं होतं, जसं सध्याच्या घडीला चीननी बनवलेलं आहे पाकिस्तानला एक प्रकारचा मोहरा. त्यावेळेस अमेरिकेचं काही ना काही हेतू होतं, या कारणामुळे पाकिस्तानला मदत केलेली होती. पण आजच्या घडीला असं काही नाहीये, या कारणामुळे पाकिस्तानला अमेरिकेची मदत भेटणार ह्याची गॅरंटी नाहीये. दुसरी गोष्ट, रशिया आपलं चांगलं मित्र आहे. बाकीचे अनेक राष्ट्रांनी भारताला सांगितलेलं आहे की दहशतवादाच्या विरुद्ध आम्ही कधीही भारताच्या सोबत आहे, परंतु भारताचा सध्या प्रयत्न आहे की दहशतवादाच्या विरुद्ध लढाई आहे, ना की पाकिस्तान नागरिकांच्या विरुद्ध आहे. आणि तिथं सरकारचं कोण ऐकतं? आता मी रिसेंटली न्यूज ऐकत होतो की अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानाला फोन केलं, पण त्यांनी सांगितलं म्हणे की बाबा नाही एवढं व्यवस्थित आलं नसेल. आणि नंतर असं कळालंय की अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांनी कोणाशी माहित आहे का, पाकिस्तानचं जो काही आर्मी चीफ आहे त्याला बोलत आहे म्हणे. म्हणजे याचा अर्थ तिथल्या सरकारची ही अवस्था आहे. मग तिथं काय करतील सांगता येत नाही. या कारणामुळं भारताला पण येणाऱ्या काळात स्वतःच्या संरक्षणासाठी अनेक गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यामध्ये डिफेन्स सिस्टीम्स असतील किंवा आक्रमण करण्यासाठी लागणारे मिसाईल्स असतील. आणि माहित आहे का, भारत याच्यासाठी अलीकडच्या काळामध्ये खूप काही चांगलं काम करतोय आणि येणाऱ्या काळात भारताची संरक्षण करण्याची क्षमता आणखी जास्त मजबूतीने समोर येताना आपल्याला दिसणार आहे. तर अपेक्षा करतो मित्रांनो, येणाऱ्या काळात हे जे काही वादविवाद चालू आहे ते शांत होईल आणि जर नाही झालं तर भारत एवढ्या आक्रमकतेने काम करेल की पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागेल, म्हणजेच काय आहे, माघार घ्यावी लागेल, ही अपेक्षा करूत आपण. मित्रांनो, ही जर PDF हवी असेल तर तुम्ही @sciencebyashokpawar या टेलिग्रामला जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला ही PDF share केली जाईल. तर चालतं मित्रांनो, मला वाटलं की हे तुम्हाला माहीत व्हावं त्या अनुषंगाने मी तुमच्यासाठी घेऊन आलो आणि नवीन काही आणखी टेक्नॉलॉजी आले तर आवश्यक मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत मी या ठिकाणी थांबतो. भेटू आपण पुढच्या सेशनला याच डेडिकेशनने, याच अप्रोचने. धन्यवाद मित्रांनो.